नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? काय म्हणतो तुमच्याकडं पाऊस पाणी? तर मित्रांनो, आज ही मका वाळत टाकलेली आपण आणि बसलोय, जरा मका संदर्भात आपण बोलूया. याचं कारण असं आहे की मार्केटची निलावाची अपडेट आपण आपल्या चॅनलवरती, म्हणजे तुमच्या सर्वांचा आवडता चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या चॅनलवरती देत असतो. आणि आपल्या चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे, पोल्ट्रीधारक असतील, जेही आपले व्ह्युअर्स असतील, व्हिडिओ बघत असतील, यांचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मका संदर्भात नवीन अपडेट आपण जाणून घेणार आहोत आणि ही मका वाळत टाकलेली आहे, या मकावरतीच आपण इथं हा व्हिडिओ घेत आहोत. तर कॅमेरा जरा मी पुढून करतोय आणि मकाची स्थिती आपण जाणून घेऊया. त्या अगोदर आपण चॅनलवरती जर नवीन असाल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून मका विक्री करताना, वाळवताना मार्केट अपडेट असेल, पोल्ट्री अपडेट असेल, जे काही चॅनलवरती आपली अपडेट येत असते ही अपडेट सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. यासाठी आपल्या लाडक्या भावाचा चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा याला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ बघत जर असाल तर नक्कीच लाईक करत चला. तुमच्या एका लाईकने आमच्या तुमच्या सारख्या असंख्य शेतकऱ्यांचे व्हिडिओच्या माध्यमातून दोन पैसे बनण्यासाठी मदत होऊ शकते, कोणाची तरी आर्थिक स्थिती सुधारू शकते. तर मका मार्केटला आणताना काय काय गोष्टी आणि कुठली काळजी घेतली पाहिजे आणि मकाचे येणाऱ्या काळात काय दर असणार आहे, कमी जास्त कशा पद्धतीने होणार आहे आणि मका कसा मार्केटला नेला पाहिजे, मकाची स्थिती कशी पाहिजे, तर कॅमेरा मी समोरून करतो, आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपल्या लाडक्या भावाचा चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा. तर बघा मित्रांनो, ही मका तुम्ही बघत आहात आणि गेले 5-7 दिवसापासून खूप म्हणजे चांगल्या पद्धतीनं पाऊस होतोय. ज्या भागात पाऊस कमी आहे तिथेही झाला, जिकडे जास्त आहे त्यांनाही झाला. आणि या परिस्थितीत हा आपण मका काढलेला होता, पण अतिशय योग्य पद्धतीने याची काळजी आपण घेतलेली आहे. का मका ओला जर मार्केटला नेला तर 1500 पासून 1800, 2000, 2200 च्या आतच मका जातोय. आणि वाळलेला मका जर असेल तर 2400, 2500, 2700, 2800. लासलगाव मार्केट माझ्या मते 3 दिवसापूर्वी 2900 पर्यंत बाजार गेलेले होते. तर मकाचे पैसे बनवायचे असेल तर तुम्हाला मका हा योग्यरित्या वाळवलाच पाहिजे.
आणि बरेच लोकांचा समज आहे, मागेही मी व्हिडिओमध्ये सांगितलंय का मका तुम्ही ओला आणताय आणि असं वाटतं वजन खूप मिळेल. तर मित्रांनो बघा, मका वाळवल्यानंतर त्याच्यामध्ये माझ्या अनुभवातून सांगतो मी, 10% घट त्याच्यामध्ये येऊ शकते जास्तीत जास्त, पण बाजार पण प्लस होतील. आता समजा खूप ओला मका आहे आणि तो 1800 रुपये जर गेला आणि फॉर एक्झाम्पल 30 क्विंटल मका आहे, तर साधारणतः त्याचे पैसे बनतील 8 त्रिक 24 आणि 30,000 म्हणजे 54,000 रुपये. तोच मका जर वाळवून विकला तर साधारणतः 2500, 2600, 2700, 2800 असं मार्केट आहे. पण आपण सरासरी भाव 2500 रुपये जरी पकडला तरी साधारणतः 25 त्रिक 75,000 रुपये त्याचे बनतात आणि 1800 रुपये क्विंटलनं आपले बनलेले आहे 54,000. तर माझ्या मते 54,000 वजा 75,000 केले तर 21,000 रुपयाचा फरक पडतोय. आणि साधारणतः 2500 रुपये मका जाण्यासाठी त्याच्यामध्ये 10% घट येऊ शकते, माझा अनुभव, कारण दरवर्षी आपणही मका करतो, वाळवतो, विकतो. तर 10% जर घट आली तर मित्रांनो साधारणतः आपला डिफरन्स झालेला आहे 21,000 रुपयाचा. आणि 10% जर वाळवून घट जर त्याची म्हटली तरी साधारणतः 700 रुपये आपला डिफरन्स पडतोय 30 क्विंटल मागं, म्हणजे 7 त्रिक 21. आणि 10% जर घट म्हटली तर साधारणतः 3 क्विंटल तुमची घटू शकते. म्हणजे साधारणतः 3 क्विंटल घटली तर 18 त्रिक 54, 5 ते 6,000 रुपयाची घट तुमची येऊ शकते. म्हणजे 15,000 रुपयाचा लॉस होतोय, हे लक्षात घेणं अति गरजेचं आहे. आणि मक्काचा दाणी हा जो आहे वाळल्यानंतर थोडासा चिप्पट होतो, जास्त काही फरक पडत नाही. हा जो दाणी असतो हा फुगलेला असतो आणि तो चिप्पट होतो, थोडासा फरक पडतो. कारण माझ्या अनुभवातून असेल किंवा मार्केटला आपण जे बघतो निलावाची अपडेट जे आपल्या चॅनलवरती देतो आणि व्यापाऱ्यांशी जे बोलणं होतं किंवा शेतकऱ्यांशी जे बोलणं होतं त्यानुसार फार काही जास्त घट मकामध्ये येत नाही. म्हणून मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय का आज गेली 4-5 दिवसापूर्वी ही मका काढलेली आहे. दररोजचा अतिप्रमाणापेक्षा जास्त पाऊस येतोय, रात्री येतो, दिवसा येतो, पण कागदांची व्यवस्था केलेली आहे. ही मका आम्ही रात्रीही जमा करत नाही, दिवसभर ती अशी वाळत टाकलेली असते. आणि हे बघा, तिन्ही चारी बाजूनं खाली वरून कागद आहे, की जे कागद पावसाचं वातावरण झालं वाटलं पाऊस येतोय तर ते ओढून घेतो आणि पूर्ण प्लेनच ठेवतो, की जेणेकरून अशी सुविधा केलेली आहे की पावसाचं पाणी त्या कागदावरतून नितरून जाईल किंवा कागदावरती साचलं तरी खाली जाणार नाही.
म्हणजे अशा पद्धतीने ही सुकट टाकलेली मका आहे. आणि एवढे हाल 5-6 दिवसात का म्हणजे असं म्हणा का मका काढून पस्तावा आलेला आहे. अडीअडचणीनं माणूस आर्थिक नियोजनानुसार करतं, पण पाऊस असा रेग्युलर की एक एक दिवस पाऊस वाढत चाललेला आहे. तरी बऱ्यापैकी मका म्हणजे दिवसातून 3 वेळा तरी आम्ही अशी ही हलवून देतो. हे बघा, अशी पायानं जरी ती मका हलवली अशी किंवा अशा रेषा मारल्या त्याच्यामध्ये खालची वर वरची खाली, तर चांगल्या पद्धतीनं मका वाळल्या जातो. आणि आता वाजायला पण लागलेले खळखळाट एकदम. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. बऱ्यापैकी चांगली मेहनत आम्ही ही वाळवण्यासाठी घेतलेली आहे आणि तुम्ही पण अशी चांगली मेहनत घ्या, वेळेनुसार मका काढा आणि सुकून मार्केटला आणा. शक्यतो मकाचे दर हे पडणार नाही असं व्यापाऱ्यांचा अंदाज आहे, मार्केटचा अंदाज आहे. पण जास्तीत जास्त आवक जरी आली तरी 2000 ते 2500 पर्यंत मका हा सरासरी विकल्या जाईल असा एक अंदाज निघालेला आहे. कारण मागच्या वर्षी आपल्या भागात दुष्काळ होता आणि दुष्काळामुळं उत्पन्न तर काहीच नव्हतं मकाचं, पण त्या तुलनेत मकावरतीच मका डबल झाल्यामुळं साधारणतः पिशवीला म्हणा किंवा बिघ्याला ॲव्हरेज एक 10-11 क्विंटल पर्यंतच आहे. त्यामुळं जरी मका चालू झालेला असेल, इकडनं तिकडनं मार्केटला येत असेल किंवा जो येणार असेल तर फार काही परिणाम होईल असं चित्र तर नाहीये. साधारणतः 2000च्या पुढे मका विकेल हा साधारणतः एक अंदाज आहे. नक्कीच सर्व गोष्टींचा तुम्ही विचार करून मार्केटला मका आणताना योग्य काळजी घ्या आणि वाळवून मका आणा, नाही तर काही गर्दीत काढायचा, ट्रॉली टाकायचा आणि तसाच आणायचा, यामध्ये तुमचं नुकसान होतंय. व्यापाऱ्याला परत त्रास, मका घेतला ओला असला तो वाळवत टाकणं, त्याला लेबर चार्जेस उचलणं, जमा करणं, टाकणं, या सर्व गोष्टी त्याला हे कराव्या लागतात आणि मग तेही चांगल्या दरानं मका घेत नाही. म्हणून जेणेकरून मका आपल्याला 2200, 2400, 2500, 2600, 2700 पर्यंत गेला तर काही अडचण नाही मित्रांनो. फक्त काढल्यानंतर वाळवून त्याचं मॉइश्चर कसं कमी होईल या पद्धतीनं वाळवण्याची काळजी घ्या. मार्केटचे डिटेल आपल्या चॅनलवरती येतच राहील. 2-3 दिवस काही कारणास्तव मार्केटचे अपडेट आपल्याला देता नाही आली. मीही जरा थोडंसं काही कामानिमित्त बाहेर होतो, असो मित्रांनो, नक्कीच काळजी घ्या. असेच आपले व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ आवडला, आवडणारच, तर लाईक नक्की करीत जा. त्याच्यासाठी काही कुठला चार्ज वगैरे काही पडत नाही किंवा तुमच्या मोबाईललाही कुठला प्रॉब्लेम यायचा काही संभवच नाही. म्हणून असेच आमचं प्रोत्साहन वाढवीत चला. माहितीपूर्ण मार्केट, पोल्ट्री, बऱ्याचशा अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या कमीत कमी 2, 4, 5 मित्र नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा किंवा येणारे व्हिडिओ पोहोचवले तरी कुठलीही हरकत नाही. सगळी अपडेट आपल्याला मिळत जाईल. काळजी घ्या मित्रांनो, पाऊस पाण्याचे दिवस आहे. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.